अतिशय स्तुत्य कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी होतो आहे. गरजू शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे वाटप या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात आणि त्या कार्यक्रमाला भंडारी साहेब यांचा सत्कार पासष्ट शेतकरी आणि या मोबाईल गाडीचे मालक यांच्या वतीने या ठिकाणी झालेला आहे. हा, या ठिकाणी सगळ्यांसाठी भोजनाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आहे. कृपया.
आदरणीय युवा सेना प्रमुख आमचे आदित्यसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अल्पभूधारक शेतकऱ्यांना पेरणीच्या काळामध्ये त्यांना मदत हातभार म्हणून आम्ही खत आणि बी बियाणं वाटप करत आहोत. हे खरंच त्यांना आज गरजेची वेळ आहे. हे काळ अल्पभूधारक शेतकऱ्यांना खरंच फार अत्यंत गरजेची काळ आहे. त्या काळामध्ये आमच्यावरून आमच्या साहेबांनी सांगितलं की बाबा हे काळ खरं शेतकऱ्यांचा काळ आहे, तुम्ही त्यांना काय हातभार लावू शकता तर बघा आणि हातभार लावा. आल्यानंतर आम्ही सगळे पदाधिकारी साहेब बसलो. आम्ही आमच्या ठिकाणी बसल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की शेतकऱ्यांना आपण काय मदत करावी. पण निर्णय झाला की आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांना बी बियाणं आणि खतं वाटप करावं. या उद्देशानं आम्ही शेतकऱ्यांना आज या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि बी बियाणं आणि खतं वाटप करण्याचा कार्यक्रम आज झालेला आहे.
वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचा 80% समाजकारण आणि 20% राजकारण असा गुरुमंत्र दिलेला आहे. नांदेड उत्तर शिवसेनेच्या वतीने आमचे मनोजराज भंडारी, जिल्हाप्रमुख बबनराव बारशे, मी स्वतः, सर्व शिवसैनिक यांनी असं ठरवलं की शेतकऱ्याला काहीतरी मदत मिळाली पाहिजे. तर माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब CM असतेवेळेस अंगठा लावल्या लावल्या 2 लाखाची कर्जमाफी झाली होती आणि असाच ते 80% समाजकारण हे उद्देश लक्षात ठेवूनच शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून माननीय आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने खतं आणि बियाचा कार्यक्रम वाटपाचा घेतलेला आहे.
किती वाटप केले?
आम्ही आज खताचे 1000 युरियाच्या बॅग खताच्या आणि 1000 मुगाच्या बॅग असे मिळून 2000 बॅग वाटप करत आहे.
ठीक.